नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपला हा सूरज घरामध्ये नसतो, कारण आता सूरज घरातून गायब झालेला असतो. त्याच्यावर ही जी काही जबाबदारी मानसी आणि तेजस देणार असतात, त्यामुळे सूरजला खूप टेन्शन आलेलं असतं आणि तो घरातून गायब झालेला असतो. आणि दुसरीकडे आता तेजस जो आहे तो ह्या सूरजला घरात खूप आवाज देत असतो. मानसी पण सूरजला सूरज सूरज असा आवाज देत असते, परंतु आता सूरज काही घरात नसतो. तेवढ्यामध्ये तेजस आणि मानसी दोघे आता सूरजला इकडे तिकडे बघू लागतात आणि सूरज आता या घराच्या एका कोपऱ्यामध्ये घाबरून तिथे गुपचूप लपून बसलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही गायत्री जी आहे ती रूममध्ये असते. तिच्या पायात काच भरलेली असते, तिला चालता येत नसतं आणि दिनेश तिला सावरत असतो. त्यावेळेस गायत्रीला खूप त्रास होत असतो. गायत्री खूप आई ग आई ग असं म्हणत असते. तेवढ्यामध्ये दिनेश बोलतो की अगं गायत्री, तू असं काय करतेस? तुझ्या पायाला खूप लागलेलं आहे आणि त्याच पायावर तू कशासाठी जोर देतेस? त्यावेळेस इकडे ही गायत्री बोलते की मला जितका त्रास व्हायचा तितका होऊ दे, मला अजिबात काहीच म्हणायचं नाही आहे, कारण त्या मानसीकडे बघताच मला इतका काही त्रास होतो, मला बघितल्यावर सुद्धा मला त्रास होतो आणि दिनेश तुझ्या बोलण्याचा सुद्धा मला खूप त्रास होतो, असं पण गायत्री ही दिनेशला बोलत असते. मध्ये इकडे गायत्री पुन्हा त्या पायावर थोडासा जोर देते आणि तिच्या पायाला आणखीनच त्रास होऊ लागतो. दिनेश बोलतो की अगं गायत्री, असं काय करतेस? तू स्वतःला एवढा त्रास कशासाठी करून घेतेस? तेवढ्यामध्ये इकडे या गायत्रीला इतका काही राग येतो, कारण दिनेशने आता अण्णांचं नाव घेतलेलं असतं. गायत्री लगेच या दिनेशच्या शर्टची गचांडी पकडते आणि बोलते की त्या माणसाचं नाव जरी घेतलं ना तरी माझ्या इतकं बरं वाईट नाही आहे. त्याच्या बातम्या आणि त्याची प्रेस, अजिबात माझ्यापुढे नाव घ्यायचं नाही त्या भास्कर प्रभूंचं, असं पण इकडे ही जेव्हा गायत्री आता ह्या दिनेशला बोलत असते तेव्हा गायत्री खूप चिडलेली असते आणि गायत्री लगेच आपल्या तोंडाला हात लावते, कारण तिच्या तोंडातून पटकन ह्या गोष्टी निघून गेलेल्या असतात. तेवढ्यामध्ये दिनेश लगेच या गायत्रीला बोलतो की गायत्री, तुला एक विचारायचं आहे मला, अण्णा साहेबांबद्दल तुझ्या मनात एवढा राग कसा? असं जेव्हा दिनेश या गायत्रीला बोलतो तेव्हा गायत्रीला आता खूप पश्चाताप होत असतो. दुसरीकडे तेजस आणि मानसी आपल्या सूरजच्या जवळ बसलेले असतात. तेजस हे आपल्या भावाला बोलतो की सूरज, अरे तू कशाला एवढा घाबरलास? अजिबात त्या गायत्री वहिनींना घाबरायचं नाही बाळा, मी आहे ना तुझ्या पाठीमागे, मानसी आहे. तेवढ्यामध्ये सूरज बोलतो की हे बघ तेजस दादा, मी नाही कुठली जबाबदारी घेऊ शकत, प्रेसची पण नाही घेऊ शकत, असं पण इकडे हा सूरज जो आहे तो आपल्या भावाला सांगतो. नंतर इकडे सूरज जो आहे तो बोलतो की प्रभूंच्या नावाला काळीमा लागलेला आहे माझ्यामुळे, त्यामुळे मी नाही करू शकत हे सर्व, असं पण इकडे सूरज जो आहे तो आता तेजसला सांगत असतो. तर मानसी जी आहे ती सूरजला बोलते की तुम्ही शांत व्हा, अजिबात एवढं घाबरायचं काहीच कारण नाही आहे.
प्रेतची जबाबदारी घ्यायची की नाही घ्यायची हा निर्णय शेवटी आपला आहे. ह्या घरामध्ये ही जयंती होणार आहे आणि ह्या जयंतीला आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे असं पण मानसी जी आहे ती या आपल्या सूरजला सांगते. त्यावर सूरज बोलतो की नाही वहिनी, मी नाही भाग घेऊ शकत ह्या जयंतीमध्ये. तेवढ्यामध्ये आता मानसी जी आहे ती तेजसला बोलते की तुम्ही इकडे या आणि मानसी व आपला तेजस हे दोघेही थोडेसे साईडला जातात आणि दोघे एकमेकांशी बोलू लागतात. मानसी तेजसला हळूच बोलते की ते आत्ता खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहे, आपण त्यांच्यावर अशी घाबरलेल्या अवस्थेमध्ये त्यांना आता आपण काहीच विचारायचं नाही असं पण मानसी ही तेजसला बोलते. दुसरीकडे तात्या आणि मानसी जी असतात ती इकडे घरात असतात. तेव्हा मानसी आता या तात्यांना बोलते की हे बघा तात्या, अजिबात नकारात्मक ह्या घरामध्ये विचारसुद्धा कुणी करायचं नाही, सर्व काही अगदी आपण ठरवल्याप्रमाणेच होणार, यामध्ये कुठलाच बदल होणार नाही असं पण मानसी ही तात्यांना बोलत असते. आता इकडे सुनंदा आणि तात्या जे काही काचा फुटलेल्या असतात त्या सर्व साफ करून घेतात. तर मानसी बोलते की तात्या, अगदी आपण जशी ही जयंती साजरी करायची ठरवलेली आहे ना, अगदी तशीच ही जयंती साजरी होणार असं पण मानसी ही आपल्या या तात्यांना सांगत असते. तेवढ्यात आता आपली आबा जी आहे ती पेढ्यांचा बॉक्स घेऊन तिथे दरवाजामध्ये येते आणि बोलते की तात्या, मी आज बघा तुम्हाला पेढे घेऊन आले आहे, मला खूप छान मार्क्स मिळाले आहेत, 86% मार्क्स मिळाली मला, 86 असं पण इकडे ही आपली आबा जी आहे ती सर्वांना सांगू लागते. सर्वजण ऐकून खूपच खुश होतात. त्यावेळेस तिकडे आबा बोलते की हे बघ दादा, शेवटी मी तुझीच बहीण आहे, बघ मला किती मार्क्स मिळाले, फिनिशिंग स्कूलच्या टॉपरची नणंदबाई आहे मी असं जेव्हा ही आबा या तेजसला सांगू लागते तेव्हा तेजसला खूप हसू येतं आणि मानसी पण खूप खुश होते. मानसी पण हसते आणि इकडे तेजस पण खूप हसतो. मानसी पण खूप खुश होते आणि तेजस पण खूप खुश होतो. तेजस आता आबाला बोलतो की चल पेढे दे मला खायला. तेवढ्यामध्ये आबा बोलते की नाही, पहिला पेढा माझ्या तात्यांना आणि आईला. त्यावेळेस इकडे आपली सुनंदा आता ह्या मुलीकडे बघते तर आपली ही आबा जी आहे ती आईबाबांना पेढे देते. त्यानंतर इकडे आबा आता तेजस वहिनींना पेढे देते आणि तेजसच्या मिठीमध्ये पडते, आबाच्याही मिठीमध्ये ही मानसी पडते. त्यावर आता गायत्री जी आहे ती खिडकीमध्ये असते आणि ती हे सर्व बघत असते. आता मित्रांनो मला सांगा, एवढी चांगली बातमी कळल्यानंतर ह्या गायत्रीला काय वाटणार हो? ह्या गायत्रीला काही फरक पडत नसतो. तेवढ्यामध्ये आता तेजसचं लक्ष ह्या आपल्या वहिनींकडे जातं. आता इकडे हा तेजस बोलतो की वा वा वा, आता काय विचारायलाच नको काही.
तेवढ्यामध्ये इकडे सुनंदा जी आहे ती आबाला बोलते की विनीतराव तर खूप खुश झाले असतील ना गं आबा, तुला एवढे मार्क्स मिळालेत. तेवढ्यामध्ये आबा बोलते की होतील ना खुश, आता मला जायचं आहे, अजून घरी नाही गेले मी. आता सुनंदाला राग येतो. सुनंदाला वाटतं की ही कशाला इकडे आली, अगोदर सासरी जायचं होतं, हिने माहेरी कशाला आली बरं. आता ही सुनंदा सर्वांच्या हातातील ती पेढे पुन्हा रिटर्न घेते आणि या आबाला बोलते की हे पेढे त्या बॉक्समध्ये ठेव, अगोदर तू सासरी जा, तुझ्या तुझ्या सासरी सर्वांना पेढे दे आणि मग आमच्या घरी पेढे घेऊन ये, असं पण इकडे ही सुनंदा ही आबाला बोलते. तर आबा बोलते की आई तू मला काही सांगू नको, अगं तुम्ही माझं शिक्षण केलं आहे आई, आणि सुरुवातीला मी तुम्हालाच पेढे देणार, त्यांना कसे पेढे देणार गं, असं पण ही आबा आता हे आपल्या सुनंदाला सांगू लागते. त्यावर आता तात्या बोलतात की सुनंदा अगं आबा बोलते ते बरोबर बोलते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की हे बघ आई, तुमच्या दोघींचे मुद्दे बरोबर आहेत, परंतु मला एक म्हणायचं, इथे सासर आणि माहेर करून काही उपयोग होणार नाही आहे. तर तेजस बोलतो की अगं तुझ्या सासूबाई खूप स्ट्रिक्ट आहेत, त्यामुळे आईला वाटलं की तू अगोदर त्यांना पेढे दे आणि मग घरी पेढे घेऊन ये, असं पण तेजस आता या आबाची समजूत काढू लागतो. त्यावेळेस इकडे आता तेजस बोलतो की आई थोडं उलटं केलं तरी जमेल बरं का, आता पेढे तर आबांनी आणले आहेत, मग आपण खाऊन टाकूयात आणि मग त्यांच्या घरी देऊयात. तर आता ही सुनंदा तेजसवर भडकते आणि बोलते की तेजस अरे शेवटी सासरच्या लोकांचा मान आहे तो, तू असं काय करतोस. त्यावेळेस इकडे आता आबा बोलते की बरं ठीक आहे आई, तुझ्या इच्छेविरुद्ध नाही जाणार मी, जाते मी अगोदर तिकडे पेढे घेऊन आणि मग नंतर येईल पेढे घेऊन, असं पण इकडे आता ही आबा ही बोलत असते. तर आपली ही जी काही मानसी आहे ती बोलते की बरं ठीक आहे जाऊ द्या, उद्या मी जयंतीला तशी येणारच आहे. त्यावेळेस इकडे आता ही आबाजी आहे ती तेजसला बोलते की दादा तू मला पोच कर चल बरं. त्यावेळेस आता तेजस लगेच आता इकडे या आबाला पोच करण्यासाठी तयार होतो. इकडे तात्या आणि मानसी आपल्या ह्या अण्णांच्या जयंतीची तयारी करत असतात. तर दुसरीकडे ही गायत्री जी आहे ती रूममध्ये असते. गायत्री शोभा मामींना कॉल करते आणि बोलते की काय मग आता काय तुमची सुनबाई पास झालेली आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे आणि ती आज इकडे आली आहे बरं का, असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती आपल्या ह्या शोभा मामीला सांगू लागते. त्यावेळेस इकडे शोभा मामी बोलते की हो का, ती तिकडे आली का. त्यावेळेस इकडे आता ही गायत्री हो असं बोलते. ही गायत्री जी आहे ती फक्त ह्या आपल्या शोभा मामीला भडकवण्याचं काम करत असते. तर शोभा मामीसुद्धा बोलते की जाऊ द्या, मला नका सांगू हे तुमची नाटकं, तुम्ही तुमचं बघा. आता इकडे ही शोभा मामी फोन ठेवते आणि बोलते की एकदा येऊ दे तिला घरी, आता हिची दृष्टच काढते चांगली, असं पण ही शोभा मामी ह्या आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता गायत्री फोन ठेवते. इकडे आता ही आभा आणि तेजस जे आहे दोघे बोलत असतात. तेवढ्यात आता विनीत तिथे येतो. विनीत तिथे येतो आणि विनीत आता आबाशी बोलत असतो. त्यावेळेस इकडे ही आबा बोलते की तुम्हालाच पेढे खावा लागणार आहे, खा एकापरचे पेढे, असं पण इकडे ही जी काही आबा आहे ती या विनीतला बोलत असते. दुसरीकडे आता आबा ही आहे ती घरी इकडे पेढे घेऊन येते आणि आईला बोलते की आई, मला 86% मार्क मिळाले, घे हे पेढा. तेवढ्यामध्ये आता शोभा मामीला खूप राग येतो आणि त्या लगेच पेढ्यांचा बॉक्स फेकून देतात आणि आबाला लगेच बोलतात की तू माहेरी कशाला गेली होतीस, तुला इथे यायला काय झालं होतं? तेवढ्यामध्ये आबा लगेच ह्या आपल्या शोभा मामीला बोलते की आई, तुम्ही मला जास्त बोलू नका, कारण मला पुढे शिकायचं आहे. तेवढ्यात आता इकडे शोभा मामी बोलतात की कोण शिकवणार आहे तुला पुढे, तुझा नवरा शिकवणार का? आता इकडे आबाला खूप राग येतो आणि शोभा मामी ह्या आबाला एक जोरात धक्का देते. त्यानंतर ही शोभा आता ह्या आपल्या आबाला विचारते की विचार बरं एकदा तू तुझ्या नवऱ्याला, तो तुझ्या शिक्षणाचा खर्च करणार आहे की नाही. तेवढ्यामध्ये इकडे विनीत आणि ही आभा दोघे एकमेकांकडे बघतात. शोभा मामीला सुद्धा खूप राग येतो. शोभा मामी लगेच हसतात आणि लगेच बोलतात की बघ बघ, त्याचा चेहरा सांगतोय की तो तुझा खर्च करणार आहे की नाही. तुझी वहिनी जी आहे ना ती मानसी वहिनी फिनिशिंग स्कूलची टॉपर आहे ती तुझी वहिनी, तिला विचार ना ती का बरं पुढे शिकली नाही ते. असं पण इकडे मामी ज्या आहेत त्या बिचाऱ्या आबाला खूप धमकावत असतात. तर दुसरीकडे आता तेजसला ही आबा बोलते की हे बघ, मला आज फॉर्म नाही भरायचा, कारण माझ्या आई ज्या आहेत ना विनीच्या आई, त्या खूप रागावल्यात आहेत. असं पण इकडे ही आबा जी आहे ती तेजसला सांगत असते. इकडे आता ही आबा ही तेजसला सांगते की आज विनीत मला बोलला की पार्टी करायची आहे. तेव्हा आता तेजस बोलतो की काय, मामी कशा पार्टी करायला तयार झाल्या? त्यावेळेस आता इकडे ह्या आबाला सर्व काही सत्य आठवत असतं आणि सर्व सत्य आठवल्यानंतर आता ही आबा सर्व काही ते क्षण आठवू लागते. दुसरीकडे तेजसला ह्या मानसीचा कॉल येतो. मानसी तेजसला सांगते की राष्ट्रहित, आपण सूरजदादांचा आत्मविश्वास जो आहे तो त्यांना परत मिळवून द्यायचा आहे. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की कसा? त्यावेळेस आता मानसी बोलते की मला तो लेख सापडला. तो लेख जो होता तो आपल्या प्रभूंनी लिहिलेला आहे, भास्कर प्रभूंनी. आता ह्या कामगारांनी आणि भांडवलदारांनी त्यामध्ये नेमकं दोघांमध्ये काय झालं ते सर्व सत्य त्या लेखमध्ये आहे. त्यावेळेस इकडे आता ही गायत्री तर इकडे घरात असते आणि ही मानसी आणि तेजस दोघे त्या लेखाबद्दल बोलत असतात. त्यावेळेस आता इकडे तेजस लगेच बोलतो की प्लॅन नेमकं कसा करायचा हे सर्व तेजस आता बोलत असतो. आणि त्याच वेळेस इकडे तेजस जेव्हा हे सर्व बोलत असतो तेव्हा मात्र मानसी आता पुढील सर्व काही प्लॅन जो आहे तो आपल्या या तेजसला सांगत असते. तेव्हा मात्र इकडे तेजस लगेच बोलतो की वा वा, एकच नंबर सॉलिड आयडिया मस्त केली बरं का तुम्ही. अहो तुम्ही खरोखर खूप सॉलिड आहेत बरं का, लकी चार्म. असं पण हा तेजस या मानसीला बोलत असतो. तेव्हा आता मानसी बोलते की तुम्ही मला जास्त हरभऱ्याच्या झाडावरती चढून देऊ नका. तेवढ्यामध्ये तेजस लगेच आता असं बोलल्यामुळे मानसीही बोलते की काय बोलले तुम्ही?
दुसरीकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या मानसीचं जे काही अक्षर आहे ते अगदी कॉपी करून छायाला काढता येत असतं आणि आता जे अक्षर ह्या छायाने काढलेलं असतं ते मानसी बघते आणि मानसी तेजसला बोलते की हे बघा, हे सेम माझंच अक्षर आहे. तेव्हा मात्र तेजस ते अक्षर हातामध्ये घेऊन बघू लागतो आणि बोलतो की खरोखर ना, हे पूर्ण तुमचंच अक्षर कॉपी आहे. तेवढ्यामध्ये आता तेजस आणि मानसीला कळतं की ज्यावेळेस इकडे या रणजितचं आणि मानसीचं लग्न जुळलेलं होतं त्यावेळेस सर्व काही चिठ्ठी जी आहे ती या छायेनेच लिहिलेली होती. हे सर्व सत्य जेव्हा आता या समोर येतं तेव्हा छायाला हा तेजस विचारतो की सांग, हे सर्व कुणी करायला लावलं होतं. तेव्हा छायाही खूप घाबरते आणि या तेजसला सांगते की मला सर्व हे दिदीने करायला लावलं होतं. आता मित्रांनो, ह्या तेजसला खूप राग येतो आणि तेजस लगेच आता ह्या गायत्रीच्या दरवाजावर एक लात मारतो आणि गायत्री दरवाजा उघडते तर तेजस खूप भडकलेला असतो. तेजस इतका भडकलेला बघून गायत्री खूप टेन्शनमध्ये येते आणि खूप घाबरते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.